कोल्हापूर लोकसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या होणार आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि ईर्ष्या शिगेला पोहोचली आहे. राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर शहाजी बापू पाटलांचा डायलॉग आता कोल्हापुरात चांगलाच फिरला आहे. काय ती लोकसभा, काय ती विधानसभा, काय ती विधान परिषद अशा आशेचे बॅनर लावत काँग्रेसचे सत्यजित पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी निकालापूर्वीच बॅनर झळकवलेला आहे. कोल्हापूरच्या खासदारकीपदी निवड झाल्याबद्दल शाहू महाराज छत्रपती यांच्या अभिनंदनाच्या आशेचे बॅनर झळकलेले आहेत. मतमोजणीला काही तासाचा अवधी असताना कोल्हापुरात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. महाविकास आणि महायुतीच्या दोन्ही कार्यकर्त्यांकडून आपल्या उमेदवाराचा विजयाचा दावा व्यक्त केला जात आहे. अशातच आज महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी थेट बॅनर लावत आपला उत्साह दाखवून दिला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या विजयाचे बॅनर कोल्हापुरातील वाहरे वसाहत येथील सनगर गल्ली फुटबॉल क्लब या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. निकालाच्या पार्श्वभूमीवर काल दिवसभरात एक्झिट पोल सादर झाले आहेत. एक्झिट पोलनुसार कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शाहू महाराज छत्रपती आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक हे पिछाडीवर असल्याचं दिसतात. तसेच जवळपास सर्व संस्थांनी एक्झिट पोलमधून कोल्हापूरच्या जागेवर शाहू महाराज छत्रपती खासदार होतील असा अंदाज व्यक्त केला आहे. याच अंदाजाचा आधार घेत कार्यकर्त्यांनी आतापासूनच जल्लोष करायला सुरुवात केली आहे. दरम्यान या ठिकाणी लावलेल्या बॅनरची चर्चा सध्या शहरात जोरदार सुरू आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभेसाठी निकाल स्पष्ट होणार आहे. विशेषतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, शिवसेना शिंदे गटाचे दोन विद्यमान खासदार मतदारसंघात आपले नशीब आजमावत आहेत. अशातच प्रशासनाकडून आणि जिल्हा पोलीस प्रशासनाकडून मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असून उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. कोल्हापूर लोकसभेसाठी रमणमाळा तर हातकणंगले लोकसभेसाठी राजाराम तलाव येथे मतमोजणी होणार आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होण्याचा अंदाज देखील वर्तवला जात आहे.